नमस्कार मित्रांनो, तुमचे पुन्हा एकदा Bagemedia1 चॅनेलमध्ये मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, डिपार्टमेंट ऑफ टेक्नॉलॉजीमध्ये म्हणजेच स्कूल ऑफ इंजिनिअरिंग अँड टेक्नॉलॉजीमध्ये BTech शिकत असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी मी एक आनंदाची बातमी आणली आहे. मित्रांनो, डिपार्टमेंट ऑफ टेक्नॉलॉजीमध्ये म्हणजे स्कूल ऑफ इंजिनिअरिंग अँड टेक्नॉलॉजीमध्ये BTech food technology, BTech chemical engineering, BTech civil engineering, BTech mechanical engineering, BTech electronics and telecommunication engineering आणि BTech computer science and technology शिकत असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी ही आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, शिवाजी विद्यापीठाने BTech semester 4 म्हणजेच सेकंड इयरचा निकाल ऑनलाईन जाहीर केला आहे. तो तुम्ही विद्यापीठाच्या संकेतस्थळावर जाऊन पाहू शकता. जर तुमच्या काही निकालात त्रुटी असतील तर तुम्ही डिपार्टमेंट ऑफ टेक्नॉलॉजीमधील असणाऱ्या एक्झाम सेलशी संपर्क साधू शकता. मित्रांनो, या परीक्षेमध्ये उत्तीर्ण झालेल्या सर्व विद्यार्थ्यांचे हार्दिक अभिनंदन आणि तुमच्या भावी वाटचालीस माझ्याकडून खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद.